सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, गेल्या वर्षी पाऊस कमी झाला होता आणि त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना त्यांची पिकं घेता आली नव्हती. काही थोड्याफार प्रमाणात पिकं घेण्यात आली, थोडंफार पाणी विहिरींना होतं आणि त्याच्यामुळं शेतकरी राजा या ठिकाणी हवालदिल झाला होता. काही प्रमाणात पिकं त्यांना मिळाली होती, परंतु जूनच्याच महिन्यामध्ये यावर्षी मात्र सातारा जिल्ह्याच्या सर्वच तालुक्यांमध्ये जोरदार पावसानं सुरुवात केल्यामुळं अनेक ठिकाणी जे असणारे पाझर तलाव असतील, ओढे असतील, बंधारे असतील, हे प्रचंड प्रमाणात भरून वाहू लागलेले आहेत आणि त्यामुळं शेतकरी राजा सुखावलेला आहे. त्याच दृष्टीनं सासकलचा जर विचार केला तर सासकलमध्ये असणारे बंधारेसुद्धा वाहू लागलेले आहेत, ओढ्याला पूर आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर सासकल गावच्या या ठिकाणी बौद्ध समाजाच्या ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये एक सार्वजनिक विहीर आहे आणि या सार्वजनिक विहिरीचं काम एकोणीसशे बहात्तरच्या काळामध्ये कैलासवासी चिमणरावजी कदम हे आमदार असताना त्यांनी फलटण तालुक्यातील दोन ठिकाणी अशा प्रकारच्या जल सिंचनाच्या ज्या योजना आहेत या योजना उभारण्यात आल्या होत्या. त्यामध्ये पहिली योजना ही पिंपरद या ठिकाणी होती आणि दुसरी योजना सासकल या ठिकाणी त्यांनी उभारण्यात आलेली होती. त्यावेळी समाज कल्याण सभापती बायाजी जगताप हे विडणीचे होते, ते होते त्यावेळेस सभापती आणि त्यांच्या काळामध्ये कैलासवासी चिमणराव कदम यांच्या प्रयत्नामुळं ह्या दोन ठिकाणी सार्वजनिक विहिरी बांधून खोदून त्या ठिकाणी तिथून पाईपलाईन करून शेतीला पाणी देऊन मागासवर्गीय समाजाची जी काही शेतजमीन आहे ती ओलिताखाली यावी या प्रांजळ हेतून ह्या विहिरींची योजना करण्यात आली होती. सासकलमधील जी योजना आहे ती योजना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपसा जलसिंचन योजना ही एक सोसायटी होती आणि त्यामार्फत सगळ्या शेतकऱ्यांना म्हणजेच बौद्ध समाजाच्या मागासवर्गीय समाजाच्या लोकांना या विहिरीवरून त्यांच्या शेतीसाठी पाणी देण्याची ती योजना होती. परंतु काही व्यवस्थापन चांगलं न झाल्यामुळं आणि काही लोकांच्या आडमुठेपणामुळं ही योजना बंद पडली होती, अनेक वर्ष बंद पडली होती. म्हणजे विहिरीला प्रचंड प्रमाणात पाणी असायचं परंतु शेतजमिनीला पाणी नसायचं, अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि प्रत्येकाला वाटायचं की ही जी सार्वजनिक विहीर आहे या सार्वजनिक विहिरीवरती तातडीनं काहीतरी काम व्हावं आणि त्या दृष्टीनं जो चोरीला गेलेला मीटर असेल किंवा पाणी पुरवठ्यासाठी असणारी जी काही पाईपलाईन असेल ही पुन्हा दुरुस्त व्हावी आणि ही योजना पुन्हा चालू व्हावी असं मनात ठेवून काही लोकांनी प्रयत्न केला. त्याच्यामध्ये ज्यांनी आपली सो शेतजमीन या विहिरीच्या कामासाठी दिली किंवा विहीर ज्या ठिकाणी खोदण्यात आली ती या ठिकाणी कालकथित सुदाम घोरपडे दादा हे आज आपल्यात नाहीत, परंतु त्यांनी त्या स्वतःची जमीन या विहिरीसाठी देण्यात आली होती. आज त्यांचेच चिरंजीव कृष्णा उर्फ पप्पू घोरपडे यांनी आणि काही श्रीमंतराव घोरपडे असतील, या ठिकाणी भीमराव घोरपडे असतील, राजेंद्र घोरपडे असतील, धनाजी घोरपडे असतील, या सगळ्यांनी किंवा किशोर घोरपडे असतील, अक्षय घोरपडे असतील, शरद घोरपडे असतील, या सर्वांनी प्रयत्न करून एकत्रित येऊन ह्या विहिरीच्या काम पुन्हा एकदा त्याला गती देण्याच्या दृष्टीनं बैठक घेऊन ही विहीर पुनर्जीवित करण्याचं काम या ठिकाणी या लोकांनी केलेलं आहे आणि त्या लोकांच्या केलेल्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. ह्या विहिरीवरती सध्या मोटर बसवलेली आहे. मोटर बसवून अनेक ज्या काय पाईपलाईनच्या करणं होतं त्या पाईपलाईन केलेल्या आहेत आणि इथं काही लोकांनी एकत्रित येऊन केलेल्या प्रयत्नामुळे, एकजुटीच्या प्रयत्नामुळे ही विहीर या ठिकाणी आता पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात झालेल्या पावसामुळे भरायला सुरुवात झालेली आहे आणि आनंदाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी विहिरीच्या शेजारी जो बंधारा उभा करण्यात आलेला आहे, मग या ठिकाणी गौंड्याच्या मळ्यातील सर्व आमचे शेतकरी बांधव असतील किंवा घोरपडे परिवारातील हे सगळे आमचे बांधव असतील, यांच्या प्रयत्नामुळं या ठिकाणी हा जो काय बंधारा बांधण्यात आलेला आहे तो बंधारा भरल्यानंतर या वर्षभर तरी पिण्या विहिरीला जे काय पाणी फुटणार आहे आणि त्या फुटणाऱ्या पाण्यामुळं बारमाही पिकं घेण्याला काही अडचण येणार नाही असं एकंदरीत साधारण चित्र आहे. आणि त्यामुळं हा एकजुटीचा विजय आहे. आपण सर्वांनी एकजुटीनं जे काही योजना ही पुन्हा पुनर्जीवित केली त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद आहेत. अशाच पद्धतीने एकत्रित येऊन आज ह्या विहिरीमुळं नाही म्हटलं तरी जवळजवळ पंचवीस तीस चाळीस एकर क्षेत्र हे बागायती होणार आहे आणि त्या दृष्टीने शेतीला पाणी उपलब्ध होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी जो काही पुढाकार घेतलेला आहे हा पुढाकार असाच राहू द्या आणि या पद्धतीने ही योजना पुन्हा एकदा कधीही बंद पडणार नाही यासाठी पुढाकार घेणं गरजेचं होतं आणि ते पुढाकार ह्या विहीर ज्यांच्या जागेमध्ये आहे ते पप्पू घोरपडे असतील किंवा इतर सर्व, मी आता ज्यांची नावं घेतली सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही, परंतु हस्ते पुरास्ते या योजनेला पुनर्जीवित करणारे आपणा सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद आपल्या सर्वांना देतो. आपण सर्वांनी घेतलेल्या पुढाकारामुळे हे विहीर पुन्हा भरू लागलेले आहे. ओढ्याला पाणी प्रचंड प्रमाणात वाहत आहे आणि या विहिरीला सुद्धा चारी बाजूनं पाणी यायला सुरुवात झालेली आहे. कदाचित एवढा पाऊस पुढं झाला तर ती विहिरीला पाणी खूप वरती येऊन हाताने पाणी घेण्याची वेळ येते की काय अशा परिस्थितीमध्ये पाऊस पडतोय आणि विहीर ही भरण्याच्या स्थितीमध्ये आहे. त्यामुळे पिकंही आपली बारमाही येणार आहेत. आर्थिक उत्पन्न, बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमी सांगितलं होतं की आपलं आर्थिक उत्पन्न वाढलं पाहिजे आणि हे जे काही पुढाकार घेणारे लोक आहेत यांच्याही मनात तेच होतं. जसं की श्रीमंतराव घोरपडे असतील, धनाजी घोरपडे असतील, भीम भीमराव घोरपडे असतील, राजेंद्र घोरपडे असतील, हे लोक यांच्याकडे स्वतः यांचे बोर आहेत, यांची विहीर स्वतःची आहे, पण यांनाही वाटलं की काही नाही आपले तर पिकं होत आहेत, परंतु एवढी मोठी सार्वजनिक विहीर असताना यांनासुद्धा आपल्याला ही सुद्धा विहीर पुनर्जीवित केली तर अनेक जे शेतकरी आहेत ज्यांच्या स्वतःच्या विहिरी नाहीत, स्वतःला यांना बोर नाहीत, त्या लोकांना सुद्धा पिण्याच्या पाण्या सारखं किंवा एकंदरीत विहिरीला पाणी जर आलं तर शेतजमिनीला या ठिकाणी त्याचा उपयोग होईल, या शेत जमिनी ओलिताखाली येतील आणि आर्थिक उत्पन्नाचा सोर्स सगळ्या शेतकऱ्यांना होईल, सगळ्या आपल्या बांधवांना होईल, समाज बांधवांना होईल, या दृष्टीने यांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि म्हणून यांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देईन. अशाच पद्धतीनं आपण ही योजना पुन्हा कधीही बंद होणार नाही यासाठी प्रयत्न करू आणि आपल्या आर्थिक उन्नतीचा जो काय मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला तो आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.